नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मागं जो व्हिडिओ केला होता त्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांचं सरळ काडीच्या संदर्भातील मार्गदर्शनासाठी व्हिडिओ तयार होतं आणि त्याच्या अनुषंगानं आज आपण हा जो व्हिडिओ करतोय हा सरळ काडीच्या संदर्भात आहे. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा समजून घ्यायला पाहिजे सरळ काडी आणि सबकेन हा प्रकार काय आहे. तर द्राक्ष पिकामध्ये फक्त आपल्या देशात दोन छाटण्या घेतल्या जातात, ज्याच्यामध्ये एक आपली मालाची छाटणी जी आपण ऑक्टोबर महिन्यात घेतो आणि एक एप्रिल छाटणी जिला आपण खरड छाटणी म्हणतो. आता ही छाटणी घेत असताना ही छाटणी आपण घेतोच त्याच्यासाठी की पुढं भविष्यात माल म्हणजे घड जो तयार करायचा तुम्हाला तो या डोळ्यामध्ये घडाची निर्मिती होण्यासाठी ही छाटणी असते. म्हणजे भविष्यातील द्राक्षाचा घड ज्या डोळ्यात तयार होतो तो डोळा तयार करण्यासाठी आपण एप्रिल छाटणी घेत असतो. आणि या एप्रिल छाटणीमध्ये दोन पद्धतीनं काडी तयार केली जाते. त्यातील एक पद्धत आहे सबकेन आणि एक पद्धत आहे सरळ काडी. सबकेन म्हणजे काय? तर सबकेन म्हणजे ज्या बागेची वाढ खूप जोमात आहे, जी बाग खूप तरुण आहे, ज्या बागेचं वय नवीन आहे, म्हणजे चार पाच सहा वर्षातल्या ज्या बागा आहेत ज्याच्यामध्ये फुटी खूप जोरात आणि फास्ट वाढतात, अशा फुटी जर आपण सबकेन केल्या नाहीत तर ह्याच्यामध्ये खूप अंतर पडू शकतं. म्हणजे काही काड्या खूप पुढं जाऊ शकतात, काही काड्या खूप मागे राहू शकतात. आणि हे टाळण्यासाठी आणि बागेतल्या स्टेजेस एकसारख्या करण्यासाठी सबकेनची पद्धत केली जाते, ज्याच्यामध्ये फुटी साधारणपणे नऊ पानं वाढून दिल्या जातात. बोडातली दोन पानं, जसं आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगतोय त्या पद्धतीने बोडातली दोन पानं काढली जातात आणि त्याच्या पुढं पाच पानं मोजून पुढचे तीन पानं तुटतील अशा कंडिशनमध्ये मारला जाणारा शेंडा आणि त्या मारलेल्या शेंड्यानंतर निघणारी बगलफूट म्हणजे सबकेन काडी. आणि सरळ काडी म्हणजे काय? तर सरळ काडीला काहीच करायचं नाही, फक्त एप्रिल छाटणी आपण घेतो आणि एप्रिल छाटणीनंतर जशी बाग फुटायची तशी फुटवून दिली जाते. आणि ह्या फुटलेल्या बागेनंतर ज्या काड्या सरळ वाढत जातात बारा ते तेरा पानाच्या अवस्थेला, या बारा ते तेरा पानाच्या अवस्थेला गेलेल्या काडीचा शेंडा स्टॉप करणं आणि ती काडी सरळ ठेवणं ह्याला म्हणतात सरळ काडी किंवा सुपर काडी. आता या दोन्ही काड्या तयार करत असताना या दोन्ही काड्यांचं जर व्यवस्थापन आपण बघितलं, ह्या दोन्ही काड्यांच्यामध्ये माल येण्याची शक्यता कुठे आहे बघितली तर सबकेन काडीमध्ये तुम्हाला माल येण्याची गॅरंटी अधिक आहे. मित्रांनो, द्राक्ष पिकामध्ये विविध संजीवकांचा उपयोग करून घडनिर्मिती वाढवण्याकडं शेतकऱ्यांचा भर असतो, कल असतो. पण या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला वातावरणसुद्धा फेवरेबल असणं गरजेचं आहे. आणि मग काडी तुमची सबकेन असेल किंवा काडी तुमची सरळ असेल तरीसुद्धा त्या डोळ्यामध्ये घडाची निर्मिती होणार का नाही किंवा त्या डोळ्यामध्ये घड निर्माण झाला आहे का नाही हे तुम्हाला त्या काडीचा तो डोळा तयार होत असताना मिळालेल्या वातावरणावर अवलंबून आहे आणि ही गोष्ट आपल्या हातात नाही. मग डोमेस्टिक मार्केटमध्ये किंवा बेदाण्याच्या प्लॉटमध्ये आज पण काही शेतकऱ्यांच्या प्रॅक्टिस ह्या लिवोसिन फवारणीच्या आहेत आणि एक्सपोर्टमध्ये ज्या देशामध्ये लिवोसिन बॅन आहे या देशामध्ये लिवोसिन वापरलं जात नाही. पण ज्या गोल व्हरायटीमध्ये जे एक्सपोर्टसाठी जे फार्मर द्राक्ष तयार करतायत यांच्याकडं लिवोसिन न वापरता सुद्धा खूप वेळेला खूप चांगला माल येतो आणि लिवोसिन वापरल्यानंतरसुद्धा, लिवोसिनच्या खूप चांगल्या फवारण्या घेतल्यानंतरसुद्धा खूप वेळेला खूप चांगला माल येईल याची गॅरंटी नाही. म्हणजे काय आहे तर बाजारात मिळत असणाऱ्या कोणत्या तरी औषधामुळं तुमच्या डोळ्यात घड्याची निर्मिती होते हे जरी खरं असलं तरी सगळ्यात महत्त्वाचं त्या डोळ्यामध्ये घड्याची निर्मिती होत असताना त्या घडाच्या निर्मितीसाठी आवश्यक असणारं वातावरण त्या त्यावेळी तुमच्या काडीला, त्या त्यावेळी तुमच्या काडीतल्या डोळ्याला मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. मग हे करत असताना खूप साऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की सबकेन करायला पाहिजे का सरळ काडी करायला पाहिजे. तर मित्रांनो पुन्हा तीच गोष्ट आहे, जी बाग जोमात आहे, जी बाग तरुण आहे, ज्या बागेच्या फुटी मागं पुढं झालेल्या आहेत, काही फुटी पुढं आहेत, काही फुटी मागं आहेत, ह्या फुटी एकसारख्या करण्यासाठी तुम्ही सबकेनचा आधार घ्यायला पाहिजे. म्हणजे समजून चला की एखाद्या झाडावर तुमच्या तीस फुटी आहेत आणि त्यातल्या आठ फुटी खूप पुढं जोरात पळतायत आणि मागं बावीस फुटी खूप मागं राहिलेत, तर पुढच्या आठ फुटी तुम्ही पाच पानावर स्टॉप करून घेतलात तर त्याच्या निघणाऱ्या ज्या बगल फुटी आहेत त्या ह्या निघण्यासाठी थोडा वेळ लागत असतो, दरम्यानच्या काळात तुमच्या या बावीस फुटी त्याच्या लेवलला येत असतात. म्हणून सबकेन करण्याचा फायदा काय तर तुमच्या बागेतल्या स्टेजेस एकसारखं करणं. आता सबकेनचा अजून एक फायदा काय आहे तर सबकेन काडी जर तुम्ही तुमच्या बागेत केलेली असेल तर ऑक्टोबर छाटणीमध्ये तुम्ही तुमच्या मजुरांना सूचना देताना सबकेनच्या पुढं तीन ते चार डोळे ठेवून बाग एकसारखी छाटणी हे खूप चांगल्या पद्धतीनं करू शकताय. सरळ काडीमध्ये हा प्रॉब्लेम असा येतो मित्रांनो, सरळ काडी करत असतानाच आपण बारा ते तेरा पानांची काडी करतो आणि परत ही काडी नक्की छाटायची कुठनं, कारण आपल्याकडं ऑक्टोबर छाटणीमध्ये अजूनही खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या प्रॅक्टिस अशा आहेत, जेवढी काडी मॅच्युअर झालेली आहे तेवढी काडी ठेवायची आणि बाकीची काडी छाटून टाकायची. याच्यामुळं काय होतं तर काही काडीवर तुमच्या सहा डोळे राहतात, काही काडीवर तुमच्या सात डोळे राहतात, काही काडीवर तुमच्या आठ डोळे राहतात आणि काही काडीवर तुमच्या दहा बारा डोळे पण राहू शकतात. आणि अशा कंडिशनमध्ये तुमच्या एका झाडावर समजून चला की तुमच्याकडं चाळीस काड्या आहेत आणि ह्या काड्यांच्या जाडीमध्ये फरक असतो. काही काड्या सहा एम एमच्या असतात, काही काड्या आठ एम एमच्या असतात, एखाद दुसरी काडी तुमची दहा एम एमची असते. आणि यानंतर जर डोळ्यांच्या संख्येमध्ये जर व्हेरिएशन असेल, म्हणजे सहा एम एमच्या काडीवर जर समजा तुमचे आठ डोळे असतील आणि आठ एम एमच्या काडीवर जर तुमच्या दहा डोळे असतील तर तुमची बाग फुटताना सहा एम एमची काडी लवकर फुटल, सहा एम एमच्या काडीच्या स्टेजेस लवकर चालू होतील, आठ एम एमच्या काडीच्या स्टेजेस खूप लेट चालू होतील. आणि ऑक्टोबर छाटणीमध्ये जो एकसारखापणा आपल्याला पाहिजे, ऑक्टोबर छाटणीमध्ये जी एकसारखी बाग फ्लॉवरिंगमध्ये यायला पाहिजे, ऑक्टोबर छाटणीमध्ये जी बाग एकसारखी तुम्हाला जीएच्या फवारणीसाठी यायला पाहिजे ती येत नाही. आणि परिणामी तुम्हाला ऑक्टोबर छाटणीत द्राक्षाची जी गुणवत्ता मिळायला पाहिजे ती मिळत नाही. आणि हे टाळण्यासाठी बरेच शेतकरी सबकेन करतात. पण जसं मी सांगितलं की सबकेन म्हणजे असं नाही की तुमच्याकडे शंभर टक्के घड येईल आणि सरळ काडी म्हणजे असं नाही की तुमच्याकडे मालच येणार नाही. तर खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या सरळ काडीच्या प्रॅक्टिसला सुद्धा खूप चांगला माल येतो. त्याचं कारण आहे मित्रांनो, तुमच्या बागेची छाटणी, तुमच्या बागेच्या काडीला मिळालेलं तापमान, त्यावेळी मिळालेला सूर्यप्रकाश, या गोष्टीवर तुमच्या काडीच्या डोळ्यामध्ये घडाची निर्मिती होणार की नाही होणार हे ठरत असतं. आणि ह्याला फक्त आपण बॅकअप करत असतो संजीवकाच्या फवारणीच्या माध्यमातून. मग सबकेन काडीला जसं आपण सांगतोय की तीन पानाच्या अवस्थेपासून तुम्ही संजीवकाच्या फवारणी घ्यायला पाहिजेत, सरळ काडीला सुद्धा तसंच आहे. तीन पानाच्या पुढं तुम्ही संजीवकाच्या फवारण्या चालू करायला पाहिजेत. जर तुम्ही डोमेस्टिकसाठी माल तयार करत असाल तर तुम्ही लिहोसनसारख्या संजीवकाचा उपयोग करायला पाहिजे, सिक्स बी एसारख्या संजीवकाचा उपयोग करायला पाहिजे. आणि जर तुम्ही एक्सपोर्टसाठी माल तयार करत असाल तर तुम्हाला लिहोसिन वापरण्याचा अधिकार नाही. तुम्ही त्या ठिकाणी झोल ग्रुपमधलं ज्याच्यामध्ये बोनस आहे, स्कोर आहे, कॉन्टाप आहे, असं एखादं बुरशीनाशक आणि त्याच्याबरोबर झिरो बावन्न चौतीससारखं खत, झिरो एकोणपन्नास बत्तीससारखं खत याचा वापर करून पाण्याचं व्यवस्थापन अत्यंत चांगलं करू पाणी व्यवस्थापन करून तुम्ही काडीची निर्मिती करत असताना तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा विषय जो इंटरनोड डिस्टन्स म्हणजे दोन पेऱ्यातलं अंतर हे मॅनेज करायचं आहे. मागेही आपण व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण कितीही चांगल्या संजीवकांच्या फवारणी घेत असेल, आपलं व्यवस्थापन कितीही चांगलं असेल तर पाणी व्यवस्थापन हा एप्रिल छाटणीमध्ये खूप कळीचा मुद्दा आहे. आणि सर्वसाधारणपणे तुम्ही काडी सबकेन करा किंवा तुमची काडी सरळ असू दे, तुम्हाला पाणी व्यवस्थापनातल्या काही बारीक गोष्टी शिकून घ्याव्या लागतील. जसं तुमच्या मातीची वॉटर होल्डिंग कपॅसिटी काय आहे, तुमच्या बागेचं वय काय आहे, तुमच्या बागेची स्टेज काय आहे आणि याच्यानुसार तुमच्या भागात असलेलं तापमान काय आहे, वाऱ्याचा वेग काय आहे, पाण्याच्या बाष्प पाण्याच्या बाष्पीभवनाचा वेग काय आहे आणि या अनुषंगानं तुम्हाला पाणी व्यवस्थापन करायला लागेल. आणि पाणी व्यवस्थापनाच्या जीवावर तुम्ही दोन पेऱ्यातलं अंतर हे चांगलं मॅनेज करू शकताय आणि हे करायला पाहिजे. याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जसं आपण बुरशीनाशक किंवा कीटकनाशकाच्या फवारण्या सबकेनच्या बागेसाठी घेतोय त्याच पद्धतीनं आपल्याला सरळ काडीसाठी सुद्धा बुरशीनाशक आणि कीटकनाशकाच्या फवारण्या घ्यायच्या आहेत. उलटं सबकेनच्या काडीमध्ये ज्यावेळी आपण सबकेन पाच पानं तोडतो त्यावेळी बगलफुटी निघतात, त्याला रसशोषक किडींचा त्रास होण्याची शक्यता असते. तसे याच्यामध्ये एकदा तुमच्या फुटी वाढल्या आणि नऊ पानाच्या पुढे गेल्या की तसा रसशोषक किडींचा पण खूप काही त्रास, तुम्हाला जो घड मिळणार आहे, तुम्हाला जो डोळा घडासाठी अपेक्षित आहे किंवा आवश्यक आहे त्याच्यावर होत नाही. त्यामुळं सरळ काडी करणं हे द्राक्ष पिकामध्ये सोपं काम आहे, सबकेन करणं हे द्राक्ष पिकामध्ये अवघड काम आहे. सरळ काडीसाठी तुम्हाला स्किलवाल्या लेबरची गरज नाही, पण सबकेनसाठी तुम्हाला स्किलवाल्या लेबरची गरज आहे. फक्त या दोन्हीत सबकेन आत्ता जरी तुम्हाला स्किलवालं काम वाटत असेल आणि सरळ काडी आत्ता जरी तुम्हाला करणं सोपं वाटत असेल, पण ऑक्टोबर छाटणीमध्ये सबकेनची काडीची छाटणी ही सोपी आहे तुलनेनं सरळ काडीच्या. आणि म्हणून ज्यावेळी तुम्ही काडी तयार करण्याचा जो निर्णय घेणार आहे तो जसं मी सांगितलं, तुमच्याकडं पाणी किती आहे, तुमच्या बागाची स्टेज किती आहे, तुमच्या बागाची छाटणी कधीची आहे, आत्ता आज तुमच्या बागाची असणारी स्टेज, सबकेन केल्यानंतरच्या गोष्टी आणि त्यानंतर त्या द्राक्षवेलीला मिळणारा वेळ, या सगळ्या गोष्टीचा विचार करून मित्रांनो तुम्ही काडी सरळ करायची की काडीचं सबकेन करायचं हे ठरवायचं आहे. सरळ काडीला सुद्धा जसं आपण सांगितलं तसं तीन पानाच्या पुढं तुम्हाला संजीवकाच्या फवारण्या घ्यायच्याच आहेत. पाणी व्यवस्थापन सरळ काडीला सुद्धा थोडं काटेकोरपणे करायचं आहे आणि आपल्याला यावर्षी सगळीकडं माल एकसारखा यावा यासाठी काम करायचं आहे किंवा त्या अनुषंगानं आपल्याला प्रयत्न करायचा आहे. खत व्यवस्थापनामध्ये सुद्धा तसंच आहे. एकदा तुमची काडी पाच पानाच्या अवस्थेच्या पुढे गेली की काडी सरळ असू दे किंवा काडी सबकेनची असू दे, तुम्हाला काडीच्या जाडीवर काम करायचं आहे. यावर्षी सगळीकडे झालेला एक कॉमन प्रॉब्लेम आहे मित्रांनो, तापमान वाढीमुळं बागा एकसारख्या फुटलेल्या नाहीत, त्यामुळे स्टेजेस एकसारख्या येत नाहीत. म्हणून तुम्हाला बागेचं प्रत्येक दिवशी निरीक्षण करून त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टीची सुधारणा करावी लागते हे समजून घेऊन तुम्हाला खत असेल, पाणी असेल, बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल किंवा पी जी आरच्या फवारणी घ्यायच्या आहेत. खत व्यवस्थापनामध्ये जर तापमानामुळं तुमच्या फुटी चालत नाहीत असं वाटत असेल तर आपण नत्रयुक्त खताचा वापर करू नका असं सांगतोय. पण जर तुमच्या फुटी खूपच कमजोर आणि कमकुवत वाटत असतील तर बारा एकसष्टसारखी ग्रेड, तेरा चाळीस तेरासारखी ग्रेड, सोबतीला मॅग्नेशियम सल्फेटसारखं खत याच्या माध्यमातनं तुम्ही खताची पूर्तता करायला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं काडी सरळ असू दे किंवा सबकेन असू दे, दोन्ही काडीचं व्यवस्थापन हे बऱ्यापैकी एकसारखंच आहे. तर हे समजून तुम्ही करण्याची गरज आहे. मित्रांनो, हा माझा प्रयत्न जर तुम्हाला प्रामाणिक वाटत असेल तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. माझा व्हिडिओ बघितल्यानंतर अजूनही काही शंका असतील तर मला कमेंट करा. माझा पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहिजे याच्यासाठी कमेंट करा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला मदत करा. माझ्या चॅनलचं नाव तुम्हाला माहीतच आहे, स्वामी समर्थ कृषी उद्योग, Tasgaon. धन्यवाद.